हा, चला, बाजू ना, मध्ये नका येऊ. चला, जय हिंद. या, स्वागत आहे आपलं. काय करता? बॅगा तपासताय? सांगा नावं. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हाफिज हबीब शेख.
हा?
हाफिज हबीब शेख.
मोठ्याने बोला ना.
हाफिज हबीब शेख.
अच्छा, कुठे राहता, काय करता, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहात?
जलसंपदा विभाग.
हा?
जलसंपदा.
जलसंपदा. तुम्ही?
मी गणेश कविटकर.
हा?
गणेश कविटकर.
गणेश आविटकर.
कविटकर.
तुमचा कॅमेरा कुठला आहे?
हा.
सोनीचा. किती मेगापिक्सेल आहे?
हा मोठा आहे.
किती फ्रेम पर सेकंड चालतो? चला, तुम
अरे पालवे, पालवे.
पालवे, बरं. हा, ठीक आहे. ताई, तुम्ही?
Rani Farate.
हा?
Nodal officer MCC Rani Farate.
Rani Farate. कुठले तुम्ही?
इथले श्रीगोंदा बीडीओ आहे.
बरं. बरं, आता माझ्या आधी कोणाकोणाचे तपासले आहेत?
थोरात साहेबांनी.
थोरात साहेब. आणि सत्ताधारी पक्षात?
हा, परवा यांच्या विखे साहेबांनी.
हा?
विखे साहेबांनी.
विखे, ठीक आहे. हा.
त्याच्यानंतर ते शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
सिंधिया साहेब.
शिंदे साहेब.
ज्योतिरादित्य सिंधिया.
ज्योतिरादित्य. आणि मिंदे वगैरे कोण आले?
नाही, एवढे झाले.
एवढेच आले. बरं, घ्या, तपासा काय तपासायचं.
साईडला बाकी हो, तुम्ही इकडे या.
जरा जरा मध्ये नका येऊ.
बाजूला प्लीज, तुम्ही सगळे मागे व्हा. दादा, सगळे मागे व्हा प्लीज, प्लीज. थोडंसं मागे सरका.
चला, घ्या. ते कोणाचं आहे? अच्छा, ठीक आहे. नाही येत ना पैसे? मग देताय तुम्ही मला? नाही, म्हणजे सर्टिफिकेट देताय का? बरं, ठीक आहे, चला, ठीक आहे. हा, नीट राहा. सगळ्यांना तपासा, लोकशाही आहे आणि मोदींना पण तपासलं पाहिजे, त्यांना वेगळं काढता येणार नाही. ठीक आहे, चला.
साईडला.